तर मित्रांनो, आपली सकाळ झालेली आहे. तर आज उठायला उशीर झाला. तर फोन आलेला आहे कोणाचा तरी. तर मस्त सुप्रभात, जय शिवराय. तर आपण आता चहा पिऊ मस्तपैकी. तर आज सोमवार आहे, तर आपल्याला मंदिरात पण जायचं आहे. तर प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त तुम्हाला वेगळे ब्लॉग दाखवायचे, डेली लाईफमध्येच पण जरा वेगळे. बघूया आता आजपासून जरा अजून प्रयत्न करू की वेगळे काहीतरी करण्याचा. तर आपल्याला मित्रांनो केस कापायला जायचं, तर केस पण वाढले. तर बघूया आता वेळ भेटला तर दुकान उघडलं असेल तर केस पण कापून जाऊ जाय. तर चहा पिऊया. चहा पिल्यानं झालं तर आपल्याला एक डबा आहे, तर एक डबा द्यायला जाऊया. चला आता फटाक दिशेने करत मंदिरात पण जायचं. तर आता आपण चाललो डबे द्यायला. तर हात अवघडलाय, कशाने अवघडलाय का कालपासून जरा जास्त. तर आता आपण केस पण इतके वाढले त्यामुळे जरा पूर्ण आता हे केस आहेत ना माझे, तुम्हाला लुक नंतर कसा दिसतोय नक्की सांगा.
तुम्ही जाणार एकोणतीसला? हा, चालेल ना. तुमचं येताना घेऊन या, मग आपण करूया.
तर आता आपण चाललोय मित्रांनो डबे द्यायला. तर डबे भरायचे चालले. साक्षी डबे चपात्या भरती, तर डब्यावरती कैरी पण भरती. तर बघू शकताय तुम्ही कशी कैरी भरती बघा. तर आपल्याला डब्या ह्या तीन तीन, त्या अक्षयच्या तीन आणि त्यात वॉचमॅनच्या चार.
हा. तीन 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 चार चार चार.
तर चला आता आपण डबे घेऊया आणि जाऊया द्यायला. दिसतोय ना मी?
नाही दिसत आहे.
नाही. तर मित्रांनो आपण डबे द्यायला आलेलो आहोत. तर आता आपण चाललोय मित्रांनो क्लासला. तर आजचा लुक कसा वाटतोय नक्की सांगा. दाढी बिडी केली. तर चला आता क्लासला जाऊ फटाक दिशेने. कमीच आहेत तर फटाक दिशेने, कारण एक वाजलाय, लय उशीर झालाय.
तर आपण चाललोय आता क्लासला मित्रांनो. तुम्हाला जर बघितलं, बॅग बी घेतली. तर ऊन इतकं लागतंय, त्यामुळे पॅक होऊन आलोय मी. तर मित्रांनो, आपण आता आलेलो क्लासमध्ये. तर आता आपण मित्रांनो चाललोय रनिंगला. तर रनिंगला तर जायला चाललोय आपण. तर तुम्ही बघितलंच असेल तर आजचा माझा आउटफिट. तर आपण आता चाललोय, पहिला आधी पेट्रोल टाकू गाडीत, कारण पेट्रोल नाही आहे. पहिले पेट्रोल टाकू, मग त्या जायला जाऊ. अयो, हात एक दुखतोय.